हाय हॅलो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे अदितीज रेसिपीमध्ये. आज आपण घरच्या घरी रवाळ असं साजूक तूप बनविणार आहोत. चला तर मग, मी आता 10 ते 15 दिवसाची साय साठवून ठेवली होती. आपल्याला आता ही सर्व साय एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही बर्फाचे क्यूब्स पण ॲड करायचे आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तूप बनविलं तर यामध्ये बेरीचे प्रमाण हे खूप कमी असणार आहे आणि तुपाची क्वांटिटीही जास्त प्रमाणात असणार आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरला छानपैकी याला फेटून घ्यायचं आहे, पण आपल्याला दर 2 मिनिटांनी त्याला ओपन करून बघायचं आहे. आपल्या मलाईची जी थिक क्वांटिटी पाहिजे होती ती अजून झालेली नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, काही 10-15 मिनिटांनी आपलं लोणी असा वर यायला लागेल. यामध्ये पाण्याची क्वांटिटी किती कमी प्रमाणात झालेली आहे आणि आपली जे लोणी आहे त्याचे प्रमाण हे खूप जास्त झालेले आहे, त्यामुळेच आपली बेरीही कमी निघणार आहे. तूप बनविण्याच्या खूप वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, पण तुम्ही ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीने एकदा तूप बनवून बघा. झटपट अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचे साजूक तूप तयार होऊन जातं. आता आपल्याला जे पण आपण लोणी काढलेलं आहे त्याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळेस धुवून घेऊत, जेणेकरून आपल्या तुपाचा स्मेल येणार नाही. आता मी कढईमध्ये जेवढं पण आपलं लोणी निघलं होतं ते एक कढईला काढून घेतलेलं आहे. आपल्याला आता गॅसची फ्लेम हे सर्व काही मेल्ट होईपर्यंत हाय ठेवायची आहे. त्यानंतर आपण गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवून आपल्याला तूप बनवायचं आहे, जेणेकरून आपलं तूप हे तळाशी लागणार नाही. बघा, या प्रकारे काही 10 मिनिटानंतर अशी कन्सिस्टन्सी आपल्या तुपाला यायला लागेल. तरीही अजून आपलं तूप तयार झालेलं नाही. आता बघा कसा आपल्या तुपाला सोनेरी कलर यायला लागलेला आहे. आपल्याला फक्त अजून 2 मिनिटे याला हीट करायचं आहे आणि त्यानंतर फ्लेम बंद करून टाकायची आहे. बघा किती छान साजूक असं रवाळ तूप आपलं तयार झालेलं आहे. सोनेरी कलरही खूप छान प्रकारे आपल्या या तुपाला आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवीन रेसिपीसह परत भेटू, तोपर्यंत बाय.